अरे बापरे, स्वतः आले सत्तेवाले. हो, सत्तेवाल्याचंच करते हो जय जयकार.
ओके. गेल्या 2 दिवसापूर्वी नारपार नदीजोड प्रकल्पाला केंद्रीय मंत्री यांनी विरोध दर्शवून त्याला रद्द केल्याच्या निषेधार्थ आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आज जिल्हाधिकारी यांना तशा स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आंदोलनाची सुरुवात ही मंगळवारपासून सुरुवात होणार आहे. तालुका स्तरावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून रास्ता रोको सारखे आंदोलनं घेण्यात येतील आणि जर या मागणीकडे दुर्लक्ष झालं तर भविष्यामध्ये आंदोलनं जास्त स्वरूपाने तीव्र करण्यात येतील. ज्या पद्धतीने या जिल्ह्यावरती, खानदेश भागावरती अन्याय झाला, तरी या जिल्ह्यातील तीन तीन मंत्री असताना त्यांच्या तोंडातून अवाच्य शब्दसुद्धा निघालेला नाही आहे. म्हणून त्यांच्या या भूमिकेचा देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जाहीरपणाने निषेध करण्यात येतो आणि या माध्यमातून त्यांना या पदावरती राहण्याचा नैतिक अधिकार नाही आहे. त्यांनी नैतिकतेला धरून आपल्या मंत्रिपदाचे राजीनामे द्यावे अशी स्वरूपाची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आम्ही करीत आहोत.
आगामी काळामध्ये निवडणुका विधानसभेच्या येऊ घातलेल्या आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची रणनीती कशी असणार आहे?
सन्माननीय पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये विधानसभा लढवण्याचे जाहीर केलेले आहे. त्या अनुषंगाने आम्ही जिल्ह्यामधील 11च्या 11 विधानसभा मतदारसंघांमध्ये तयारीला लागलेलो आहे. त्या स्वरूपाचे आमचे निरीक्षक देखील जिल्हा भेटीवरती येऊन आढावा घेत आहेत. त्या स्वरूपाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने 11च्या 11 जागांवरती लढण्याची तयारी सध्या सुरू केलेली आहे. परंतु लढण्याचा सर्वस्वी निर्णय हा सन्माननीय राजसाहेब ठाकरे घेतील.
महायुतीच्या माध्यमातून लढणार की स्वबळावर?
साहेबांचा जो निर्णय असेल तो, त्यात आम्ही काही बोलू शकत नाही.
ओके.
ओके, धन्यवाद.